हं?
जाया चालायचं ना तू बाबा.
बस यायची अजून. ई शाळेत गेल्यावर बाद झालं पाहिजे.
दुसरा तुकडा घ्या बरं.
ओ, शाळेत गेल्यावर बाद झालं पाहिजे. ए, बट्टा हनुमानला. ए गप ना रे. नाही नाही, तशी साडेसात झाले, अजून दहा मिनिटांनी बस येणार आहे. मग एकदम पळून जाईल इकडून.
जा घेऊ का? एवढा बार चालत देऊ.
मग
नाही लागला. थांबा, अजून आहे ना मग हे घेतलं नाही, थांबा.
काय?
हे काय झाड आहे ना?
जाड लागन का?
हे घेऊ का?
पाल्याचं नाम ताई.
काय तिकडे नाही मला तर वाटत.
वाटी केली.
ती काही थोडी घाण टाकी ती नॉर्मल. बरं.
ती काय तू आहे?
हम्म, मग
दुधाची गाडी.
आली का?
हा.
आली, धर. आलीस तर एक एकदम पूर्ण.
ती काय आली? माय बस आली ना, तर मी निघून जाईन. तर मी निघून जाईल बसते. मग इकडं कशी ती संध्याकाळी.
सकाळी इकडून कसं काय जायचं ती माणसं?
अरे एवढी काळीला.
पप्पा ते बॉल का म्हणून राहिले?
हा, नाही, जमन जमन. नाही नाही, ओके ओके, या पाठी.
येऊ का पाठीमागे? येऊ का? एक मिनिट, हं? एक मिनिट.
वाढा जरा ताकद लावा. ए अरे पकड बाई, बस आजलं पकड पकड. गेली पाहिजे.
इथं जवळ जा.
येऊ का पुढं मागं?
जा ना, बस आली ना.
अरे पडतंय.
अरे ती
ती बस आली.
आले पाय.
महा गायत महालक्ष्मी.
महालक्ष्मी.
सत्तर.
पाय निघले.
बरोबर
वासाचे पाय निघले.
बरोबर सारखं
आर्यन आहे आर्यन.
आता ओढ ओढ सारखं ओढ.
पप्पा मागाव.
बरोबर. आलं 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 आलं. नाही, झटका नाही, झटका नाही, सारखं सारखं.
मागं आता गिरण आली.
आता ओढ.
बोलो.
वडू का मी?
हम्म.
हा, ओढ. या.
हे धर ना आर्यन इकडं, मी काय मला जायचं, मी बसीन ना.
जाय ना मग, पळ ना.
अभी होतं ते अजून हॉन्ट वाला का?
सारखं ताण ओढ, सारखं ओढ. सारखं हा ओढा. बरोबर आहे, हा ओढा. हा ओढा.
मला गेल्या का?
हम्म?
हा ओढ. सारखा ताण लावा, सारखं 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 ओढून धरा.
हा. वन.
दुसरं कुठलं ना. हा ओढ. नाही, आडू नका बरं, आडू नका.
म्हणजे असं निघत का?
आता ओढा.
वर खाली.
हा ओढा ओढा.
मरून गेली.
निघले निघले निघले, बरोबर आहे. हा आता ओढू, आता ओढू.
मरून मरून गेली.
चुप आहे.
ओढा. हा बरोबर आहे. हा बरोबर आहे. हा सारखं सारखं ओढा. पाहिलं.
कारवडे कारवडे
बरी करू.
बाबा कारवड आहे का?
कारवडे
दवले पाहिलं
कारवडे.
दवले पाहिलं म्हणजे
थांबा तुमचे काय.
पप्पा तुझ्या सारखीच कारवडे ती.
दवले पा.
कार
कारवड आहे तिथे सारखी.
पाय सोडा तिची.
ए, येत आहे.
तिला उभंच राहता येत नव्हतं.
ते रात्रीच काळा घेतो.
रात्री बसलीच नाही ती रात्रभर.
तुझ्या टाक ना तिथं.
काका
हा
ते नाही का गं, आपलं गोर होतं सेम तसे सारखी आपण तसे कारवाट लागत होती ना.
हा
पप्पा,
हम्म, हम्म.
ते आपल्या गोऱ्यासारखंच आहे, गोऱ्यासारखंच आहे हो.
काय मागव.
आले अरे इकडे.
पाणी टाक रे, अरे
साबण आणायची का आधी?
हा, अरे
ते साबण थांब, मी सांगते.
तर चला ह्या गाईबद्दल आता मी तुम्हाला इथे माहिती देणार आहे. तर सगळ्यात अगोदर तुमचं स्वागत करते मी चॅनलवरती. तर हिची जी डिलिव्हरी आहे ती साधारण अठरा किंवा असं सतरा एप्रिलला झालेली आहे. मला वाटतं अठरा एप्रिललाच झालेली आहे वाटतं. कारण काय होतं की त्यावेळेस लग्न होतं आमच्या फॅमिली फॅमिलीमध्येच एक माझ्या माहेरकडचं, आणि त्या टायमिंगमध्येच ही मी जी गाय आणलेली होती. आता सुरुवात असल्यामुळे मला सगळेच जे फंक्शन आहेत लग्नातले, मी स कुठलेच फंक्शनला आम्ही गेलो नव्हतो, कारण तिथे पुरी पुऱ्याचा कार्यक्रम होता, बरेचसे दोन तीन कार्यक्रम होते. हळदीला पण आम्ही गेलो आणि पटपट लगेच आलो. तर अशा पद्धतीने जी आहे ना ही एलिफंटा नावाचं का ठेवण्यात आलं होतं, कारण हिचा जे चेहरा आहे बघा पुढे असं सोंडेचा आकार आहे अगदी हत्तीवाणी, म्हणून ही हिची हिला बघताच फिलिंग यायची एलिफंटा ह्या नावाचीच. मग म्हटलं की आणि ही खूप मोठी आणि धिप्पाड दिसायची जेव्हा आणली होती तेव्हा, आणि आत्ता पण ती तशीच दिसायची. जोपर्यंत तिला ही कालवड झाली नाही तोपर्यंत ती अशीच दिसायची, धिप्पाडची धिप्पाड. आता तिने लगेच गळून गेली बघा ती, कारण आता तिची डिलिव्हरी झालेली आहे, तिला आता चांगलं खायला प्यायला घालावं लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी तिला आता इथे बाजरी शिजवणार आहे, त्याच्यामध्ये गूळ टाकून इथे बाजरी आणि गूळ मी तिला दोन ते तीन दिवस घालणार आहे. त्याच पद्धतीने आता तिचा जार पाडावा म्हणून इथे आम्ही तिला कांडी खाद्य जे आहे ते पण थोडंसं घालणार आहोत. आणि जार पाडण्यासाठी आम्हाला जेवढं काही जमेल तेवढं इथे आम्ही औषध पाणी पण आता लगेच गाय जर आता लगेच पिळून झाली ना पहिल्या पहिल्यांदाची, तर लगेच आम्ही तिला ते जार पाडायचे औषध भेटतात मेडिकलमधून, ते घेऊन येणार आहे.
वाढून लात मार काय करते? हे बसायला घेऊ नको, फक्त घे तिकडं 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 होईल.
वाहू दे ना मग, मी होईन ते उठत ना लगेच.
आणि
बाबा उकरतो कसं काय गाड्या हा, मला तेच कळत नाही.
ते माहित नाही का बरोबर?
उदळते थोडा.
पप्पा,
तर चला मी ते मध्ये व्हिडिओ मी थांबवला होता, कारण जे औषध आहे ते खूप महाग असतात जार पडण्याचे, तर हजार एक रुपयाचे साधारण सगळे औषधं जातात तिला. त्याच्यानंतर त्यांना गोळ्या पण द्याव्या लागतात. तर गायांचं खूप करावं लागतं. गायांच्या बिझनेसमध्ये उतरलो तर आहे खरं, पण मग हे खूप कष्टाचं काम आहे. जसं की सगळे म्हणायचे तुम्ही करू नका, तुम्ही नवीन काहीतरी करा. आम्ही सगळं सुरुवातीला तर गोट फार्मच करणार होतो. आणि तर यांनी पहिल्यांदा जी धार असते ही गौरीवर फोडावी लागते, पण यांनी घाईघाई ती खालीच बघा तर हे मस्टडीचा प्रकार आहे, हिला मस्टडीज झालेले आहे आणि ह्या अजून ही उभीच आहे तर तिला मस्टडीज झालेली आहे, ही तर बसलेली पण नाही आहे खाली. तर हिला पहिलाच मस्टडीज आहे हा, आणि तो आताशी बाहेर आलेला आहे. आम्हाला लक्षात नाही आलं, जेव्हा आम्ही हिची ट्रीटमेंट केली नंतर तेव्हा आम्हाला डॉ मी दुसऱ्या दिवशी डॉक्टरला बोलवलं तेव्हा कळलं की हा मस्टडीज आहे आणि हा अशा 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 कारणाने काय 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 त्यांनी जे सांगितलं ते. आता हे मस्टडीजचेच लक्षणं हे सगळे दिसून येत आहेत. ही गाय जी आहे हिला मस्टडीचा प्रकार होता. तर गाय खरेदी करताना व्यवस्थित खरेदी करा असं मी तुम्हाला सांगेल, जर तुम्ही आमच्यासारख्याच नवीन बिझनेसमध्ये उतरणार असेल तर. कारण खरेदी करताना सगळ्यात अगोदर कबुली घ्या की एवढं एवढं दूध देईल का, कारण ही पंचवीस लिटरची गाय आहे आणि पंचवीस लिटरची गाय ही चारच लिटरची घरी दूध देते आहे. अशा पद्धतीने आमचं जे स्वप्न आहे जास्त दुधाचं ते इथेच भंग झालं होतं. गाय मोठी दिसायची म्हणून आम्ही ही गाय घेतली होती, पण तसं काही नसतं, गाय मोठी लहानवर काही नसतं. गाय जी आहे घरी येऊन चेक करायची आणि मग त्यांना पैसे द्यायचे. दूध नाही निघलं तर पैसे पण द्यायचे नाही त्यांना, आणि तुमची तुमची गाय घेऊन जा असं शेतकरी लोकं म्हणतात. आता हे आम्हाला पहिलं माहिती नव्हतं, पण आता हे आम्हाला माहीत झालं आहे. पण मग मला माहीत आता माझे जे व्हिडिओ आहे कमीत कमी शंभर दोनशे लोकं बघतायत, तर त्यांना हे कळेल की नवीन कुणी करणार असेल तर की तुम्ही गाय घेताना ना पूर्ण पैसे अजिबात देऊ नका, पहिल्यांदा तिचं ते दूध आहे ते काढून घ्या. आणि गाईला जर प्रॉब्लेम असेल ना तर ते लोकं अगोदरच पैसे मागून घेतात, तर असं करू नका आणि अगदी दूध निघाल्यानंतरच पैसे द्या असं मी तुम्हाला सांगेल. कोणतीही गाय घ्या तुम्ही, कोणाच्या याच्या भरोशावरती गाय घ्यायची नाही आहे, आपल्या स्वतःच्या भरोशावर गाय घ्यायची आहे. आणि ते जो मध्यस्थी असेल ना तर त्याला सांगायचं की नाही बाबा दूध निघाल्यानंतरच पैसे दे देणार आहेत म्हणून. अशा पद्धतीने जे आहे तर ही एलिफंटाचं जे आहे आता हे इथे पहिल्यांदा जे आहे तर त्या कारबडीला पण आता आम्हाला ते कवळं दूध आहे ते पाजायचं आहे. आणि हे मस्टडीज आम्हाला माहीत नसल्यामुळे आम्ही हेच दूध क खरं सांगू ना तर खाल्लेलं पण होतं आणि खरं हे दूध चांगलं पण लागलेलं नव्हतं बरं का पहिल्या दिवशी, हे आम्हाला नंतर कळलं. आमच्या घरातले लहान मुलं त्यावेळेस नंदेची मुलं पण आलेले होते पलीकडे, तर त्यांना पण आम्ही ते दूध दिलेलं आहे, त्यांनी सगळ्यांनीच हे दूध खाल्लेलं आहे आणि तेव्हा माहीत नव्हतं. त्याच्यानंतर आम्हाला संध्याकाळी पण तिने जेव्हा असंच दूध दिलं आणि मग हिचं दूध एवढं घट्ट असेल कारण हिची तब्येत बघून वाटली की ही गाय अशी दूध देते की काय, हिचं फॅट बहुतेक जास्त लागत असेल. तर हे ग गाईच्याबद्दल आम्ही पहिल्यांदाच आणि पहिल्या दोन गाया ज्या आहेत ना त्या चांगल्या पद्धतीने कमी दुधाच्या आहेत, पण मग दुधाचं तिचं चांगलं चांगलं चालू आहे, असं पाच सहा सात आठ लिटरवरती दूध अवश्य होते. आणि ही जी आईची दूध जे आहे ना तर हिचं सडं खूप खाली आहे तिचेवाले, तर पिळायला आम्हाला खूप जास्त म्हणजे बादलीचा इथे उपयोगच नसतो, बकेटचं इथं काही इथे पातीलच लागतं खाली. तर अशा पद्धतीने इथे मशीन लावता पण हिला येत नाही या गाईला, तर हा एक प्रॉब्लेम आहे, हिला मशीन पण लावता येत नाही. आणि आम्ही जे आहे ना मशीननीच दूध काढणार आहे भरोशावरती, पहिलं दिसतो, तर मग इथे गाया घेतल्या होत्या, असं आम्ही केलेलं आहे. तर चला मी माझा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला जी आहे एलिफंटा आता आमची खूप फेवरेट झालेली आहे. एलिफंटाचा ट्रीटमेंट आम्ही कंप्लीट केलेली आहे आणि अशा पद्धतीने आता एलिफंटाला तिच्यासारखीच सेम टू सेम एक कालवड झालेली आहे. तर चला तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा बिझनेस खूप चांगला आहे, मी हे पण तुम्हाला सांगेल. दुधाचा धंदा हा चांगला आहे, त्याच्यात काहीच नाही आहे. पोल्ट्री फार्मिंगचा पण चांगला आहे आणि हा पण चांगला आहे. तर चला मी तुम्हाला एवढी माहिती देणार होते की धंद्यात उतरणार असेल तर ह्या दोन चार गोष्टींचं तुम्ही लक्षात घ्या, नवीन असाल तर. जुने लोकांनी खूप आम्हाला सल्ले दिलेले आहेत आणि त्यांचे सल्ले एकदम बरोबर आहेत, तर, तर त्यांचं पण ऐका. तर अशा पद्धतीने जे आहे मी माझा इथे व्हिडिओ संपवते आणि आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच भेटू. तर नवीन मुद्द्यावर भेटू. पोल्ट्री फार्मिंगचा एक व्हिडिओ मी लवकरच इथे शूट करून तुम्हाला तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. तर माझा व्हिडिओ मी ते संपवते. तुम्हाला एलिफंटाची ही डिलिव्हरी कशी वाटली, पुन्हा आपण लाईव्ह घेतलेली आहे आणि आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकर. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.